दहशतवादाशी मुकाबला करताना हातात बंदूक घेऊन मुकाबला करायला मी काय सैनिक नाही, मी आहे सिव्हिल इंजिनियर. तर तुम्ही तोडा, आम्ही लवकरात लवकर जसं आहे तसं जोडू, हाच माझा दहशतवादाशी मुकाबला होता. त्यांचा जो मेन डोम जळाला होता बेलटावर स्वीटचा, तर त्याचं मॅक्सिमम लाकूड की जे बर्माटिकमध्ये होतं ते फॉल सिलिंगच्या वरती होतं. त्यांच्या प्रोजेक्ट डायरेक्टरला एक ऑप्शन दिला की म्हटलं सर, हे सगळं लाकूड बर्माटिकमध्ये असलं तरी फॉल सिलिंगच्या वरती आहे आणि दिसणार नाही आहे, तर आपण ते घाणा टीकमध्ये वापरू शकतो. म्हणजे टीकच वापरायचं, पण त्याने प्रचंड पैसा वाचला असता. तर त्याने एका फटक्यात उत्तर दिलं की आधी काय होतं, बर्माटिक होतं, तर please restore it with Burma teak, पैशाची काळजी करू नका, कारण आमचे चेअरमन सर रतन टाटा हे अख्ख्या जगासमोर अनाऊन्स करणार आहेत की we have restored the Taj to its past glory. Heritage वास्तू ह्या आपल्या संस्काराच्या, आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य किंवा मेजर घटक आहे आणि तो जर आज आपण कॉन्झर्व नाही केला तर पुढच्या पिढीला आपल्याला फक्त त्याचे फोटोच दाखवायला राहतील. ही पिढी त्या वास्तूंचे कस्टॉडियन आहे. तर आपण जर एक कस्टॉडियन असू तर कस्टॉडियनला ह्या वास्तूमध्ये फेरफार करायचे अधिकारच नाहीत. ही वास्तू जशी आहे तशी जास्त स्ट्रॉंग बनवून स्ट्रेंथन करून पुढच्या पिढीकडे सुपूर्त करणे एवढंच फक्त आपलं कार्य आहे. पहिली गोष्ट म्हणजे या वास्तूंबद्दल अभिमान बाळगा. अभिमान बाळगल्याने काय होईल की तिथे पानाची पिंक टाकणे, तिथे बसून दारू पिणे हे घडणारच नाही. एक विकृत प्रकार तिकडे घडत असतो, तो म्हणजे त्या वास्तूंवरती स्वतःचं नाव लिहिणे. ही गोष्ट स्वतःही करू नका आणि इतर कोणी करत असेल तर त्याला परावृत्त करा, त्याला थांबवा, पोलिसात कंप्लेंट करा.
इंदोरचा राजवाडा जो 250 वर्षांपूर्वी अहिल्यादेवींनी बांधला, त्या राजवाड्याला 84मध्ये थोडी क्षती पोचली, आगीमध्ये तो जाळला गेला, जळाला. तर त्या राजवाड्याचं 2004मध्ये कॉन्झर्वेशन करण्यासाठी मला बोलवलं, तेव्हा पैसे कुठून येणार हा प्रश्न निर्माण झाला. इंदोरच्या जनतेने 1.25 कोटी रुपये, आजपासून 15 वर्षापूर्वीचे 1.25 कोटी रुपये गोळा केले. अक्षरशः 2 रुपयाच्या तिकिटांपासून की जे हातगाडीवाल्यांनी आणि ठेलेवाल्यांनी पैसे दिले, त्याच्यापासून एका श्रीमंत धनिकाने 20 लाख रुपये एक रकमी दिले, त्याच्यापर्यंत 1.25 कोटी रुपये इंदोरच्या जनतेने गोळा केले आणि राजवाड्याचं पुनरुज्जीवन केलं. चांगल्या भविष्यासाठी इतिहासाचे भान असणे हे आवश्यक आहे आणि म्हणूनच heritageconservation हे आपल्या आजच्या जगण्याचा एक भाग व्हायला हवा.